पवारांनी एक अ, राष्ट्रवादी काँग्रेस परत एकत्र होईल, एकत्र येईल.
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आले तर आश्चर्य वाटायला नको असं वक्तव्य केलेलं आहे.
हा हा
कशा प्रकारे पाहता?
प्रयत्न तर आपण बघितला असेल अनेक दिवसापासून आहे आणि दोन्ही राष्ट्रवादीमधले नेते हे रक्ताच्या नात्यामध्ये आहे. जर ते एकत्र येत असतील तर भारतीय जनता पार्टीचा यावर काही आक्षेप असण्याचं कारणच नाही आहे. माननीय अजितदादा आज महायुतीमध्ये आहे, ते एकत्र येऊन महायुतीचा भाग होणार असेल तर मला वाटतं प्रश्न उपस्थित होत नाही. MAHARASHTRA च्या प्रगतीमध्ये, MAHARASHTRA च्या उन्नतीमध्ये आणि वन ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी करण्यामध्ये जर आम्ही सर्वच जण एकत्रित येऊन काम करत असू तर यामध्ये मला वाटतं की MAHARASHTRA चं हितच आहे. यामध्ये MAHARASHTRA हा वेगाने निश्चितपणे प्रगतीच्या मार्गावर जाऊ शकतो. निर्णय जो आहे तो त्यांनी घ्यायचा.
पण भाऊ, त्यांनी असं म्हणलेलं आहे की अ, सुप्रिया सुळे आणि अजित पवार हे दोघं बसूनच एकत्र निर्णय घेतील.
हो, मग शेवटी बहीण भाऊ आहेत, त्यांनी निर्णय घ्यायला अडचण काय? ते दोघे एकत्र येतील आणि निर्णय करतील. MAHARASHTRA चं हित होत असेल तर त्यांनी एकत्र यायला अडचण, आमचा आक्षेप नाही.
भाऊ, दुसरी एक महत्वाची गोष्ट म्हणजे राज ठाकरे यांनी या एअर स्ट्राईक संदर्भात पुन्हा एकदा विरोधात वक्तव्य केलेलं आहे. इकडे शरद पवार सारखे नेते कुठेतरी कौतुक करत असताना, ओवेसी सारखे नेते कौतुक करत असताना राज ठाकरेंनी मात्र वेगळी भूमिका घेतलेली आहे.
ओबीसी सारखे देखील.
मला वाटतं की या देशातला कोणत्याही पक्षाचा नेता असेल की कार्यकर्ता, वरिष्ठ असेल की कनिष्ठ, किती मोठ्या पदावर आहे की छोट्या पदावर आहे, पण देशाच्या आर्मीच्या संदर्भात बोलताना तारतम्य असणं किंवा अप्रत्यक्षपणे आपण राजकारणावर टीका करत असताना सैनिकांच्या कृतीबद्दल, त्यांच्या पराक्रमाबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण होईल, मला वाटतं असं वक्तव्य कोणीही करता कामा नये. आज देशाच्या स्वातंत्र्यानंतर जेव्हा जेव्हा अशी युद्धजन्य परिस्थिती होती तेव्हा तेव्हा सर्व राजकीय पक्षांनी एकत्र येऊन आपसातल्या वैचारिक मतभेदाच्या बाहेर जाऊन सैन्याला पाठिंबा दिला. आपण बघितलं असेल स्वतः काँग्रेसच्या अध्यक्षांनी सुद्धा सैन्याचं अभिनंदन केलं.
हो, नागपूर ग्रामीण मधलं एक प्रकरण समोर आलेलं आहे. या संदर्भात गुन्हा देखील दाखल झालेला आहे की सरपंचांनी ग्रामपंचायत सदस्यांना हाताशी घेऊन मोठ्या प्रमाणामध्ये गैरव्यवहार केलेले आहेत, जमिनीच्या नोंदी देखील बदललेल्या आहेत आणि यामध्ये काँग्रेसशी संबंधित पदाधिकारी दिसून येत आहेत.
नाही, कडक कारवाई करण्यापासून मला वाटतं की याला दुसरा उपाय नाही. काही ठिकाणी असे प्रकरण होतात आणि अशा प्रकरणामध्ये एक गोष्ट मात्र जी उणीव आहे की यानंतर होणारी कारवाई ही इतक्या संथगतीने होते की कासवानी सुद्धा आत्महत्या करावी अशा पद्धतीने ही कारवाई होते. याच्यामध्ये काय कायद्यात बदल केला पाहिजे. जेव्हा या ठिकाणी कमिशनरकडे केस जाते, दोन दोन वर्ष निकाल लागत नाही आणि यातून मात्र या प्रवृत्तीला अप्रत्यक्षपणे खतपाणी घातलं जातं. मी पुढच्या अधिवेशनामध्ये या संदर्भातला एक कायदा प्रस्तावित केला आहे की अशा गोष्टींचे निर्णय हे विदिन थ्री मंथ नव्वद दिवसात झाले पाहिजे. तर मग कोणाचं धाडस होणार नाही. अनेकदा पाच वर्ष निर्णय होत नाही, पाच वर्षानंतर कालमर्यादा संपून जाते, लोकप्रतिनिधीचा का कालावधी संपतो आणि मग त्याचा फारसा उपयोग होतो
अंबादास दानवे असं म्हणत आहेत की अतिरेकी हल्ले जे तुम्ही केलेले आहेत अतिरेक्यांच्या अड्ड्यांवरती, ते अतिरेकी संपवले पाहिजेत, युद्ध करण्याची गरज नाही.
नाही. ठीक आहे, तर ही भूमिका जगाने मांडली आहे, अमेरिकेने तीच भूमिका मांडली, युद्धाची आवश्यकता कोणीही म्हटली नाही आहे. पण जे अतिरेकी आहे, जे आतंकवादी आहे, जे दहशतवादी आहे, जे सैतानाला लाजवेल असं काम करतात, जे हैवानी वृत्तीचे आहे, अशांना संपवलंच पाहिजे. ते तर ईश्वरीय कार्य आहे, ते पुण्याचं कार्य आहे, हे भगवद्गीतेमध्येही सांगितलं.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre. C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.